हाय सगळ्या युट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रामकृष्ण आहे. हाय करा की सगळ्यांना. हा हाय म्हणाव. तुला काय काय येतं ग ताई सांग बरं. ए तुला काय काय येतं सांग बघू. हाय तेवढं जाऊ दे तिकडे, ह्याच्या नको नादाला लागायला, हे लई छत्रपती आहे. तर चॅनेलवर कोण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्रायबर करायला विसरू नका. सबस्क्रायबर ह्याच्यासाठी करा की काय मी जवळ जवळ व्हिडिओ टाकेन तेव्हा तेव्हा तुम्हाला बघायला भेटते. आणि लॉंग व्हिडिओ जर बघायचं असेल तर चॅनल सबस्क्रायबर करा. लॉंग व्हिडिओ बी आहेत आपलं चॅनेलवर. आणि गेली बघ ती आता मध्ये आली रे, आली आली आली. किती नशीब छान आहे रे बापरे.
दीदी दीदी उमऱ्यावर गेली, लाईट आले.
हा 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 आली का नाही लाईट? हा हा किती छान माझ्या ताईचं नशीब आहे ग बायांनो.
अबुटक्यू.
लाईट आली आता छान वाटायला लागलं. लाईट गेली होती आणि गरम बी भरपूर होत होतं. तर मी आज बनवणार आहे भाजीला काही सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. मी बनवणार आहे आज हे पिठाचं नाही रे,
पिठाचं. आपलं ह्याच बेसनाचं.
असे लेकरं करामत येते बघा. बेसन बनवणार आहे, त्याच्यासाठी छान अशी तयारी करून घेतली. आणि बेसन बी थोडंसंच आहे, थोडंसं म्हणजे वाटीभरच आहे. तर त्याच्यासाठी असा कांदा कापून घेतला आहे. बेसनमध्ये कांदा घालते ती आमच्याकडं, मला आवडतो कांदा घातलेला बेसन. आणि हे टॅमॅटो स्वप्नीलच्या पप्पाला आवडतं. टॅमॅटो काय बेसनमध्ये मला आवडत नाही, पण त्यांना आवडतंय म्हणून मी कापून घेतलंय. आणि हिरव्या मिरच्याचा काय मी ठेचा घालणार नाही बेसनामध्ये, अशा कापून घालणार आहे हिरव्या मिरच्या, म्हणजे काय होईल जास्त तिखट लागणार नाही. आणि ही कोथिंबीर आहे आणि हे वाटीमध्ये एवढंसं बेसन आहे छान असं मस्तपैकी. आली दीदी, ए ए ए चला तिकडे. मी जिरं मोहरी वापरणार आहे छान असे मस्तपैकी. आणि कारलं बी बनवणार आहे थोडंसं सुक्कं तोंडी लावायसाठी. दुसरं काय नाही भाजीला, हाय तर बटाटाच आहे, ते बटाट्याचं त्याच्यामुळं काय मी ते बटाटा नाहीच बनवणार. दीदी सारखी तू बाहेर पळू नको, मी तुला सांगते, येड्यावणी करू नकोस. एकदा सांगितलेलं नाही समजत, चल तिकडे ठेव जा, जा. शांडेल घालते बाहेर जाते, काय काय करते या. चल मी बनवून घेते बेसन छान असं मस्तपैकी. एक मिनिट पातेलं ठेवलंय मी आता गॅसवर, एक मिनिट. तर चला आता मी तेल घालते पातेल्यामध्ये. पातेल्यामध्ये बनवणार आहे बेसन. होतंय छान पातेल्यामध्ये बी.
पिठलं.
पिठलं ते आपल्या भाषेत नाही, मी बेसनच म्हणते या. पिठलं म्हणते ते अजून कोणाचं म्हणजे असं हे झालेलं नाही, ध्यानातनं गेलं नाही ते पिठलं म्हणायचं म्हणते ती. तर पातेल्यामध्ये तेल घातलं या, थोडंसं जिरं मोहरी घालते. तापलंय तेल, तडतडली या मोहरी.
आणि ही हिरवी मिरची. मिरची बी छान अशी तडतडली या. कांदा. तर तुमच्याकडे बेसनात कांदा घालते का नाही मला काही माहीत नाही, पण बेसन खरं कांद्याचं खायला छान लागतं. आणि असं जास्त घट्ट बनवायचं नाही, असं लपलपीत सळसळीत सुळसुळीत असं बनवायचं मस्तपैकी. तर आता मी तेल घातलं, हे घातलंय कांदा तिला, तर छानपैकी असं परतून घेते. मस्तपैकी परतून घेते. कांदा तर मस्तच भाजलाय, वास छान आला बरं का. कोथिंबीर आणि काय ते मिरची आणि कांदा भाजल्यामुळं छान असा मस्त वास आलाय. त्याच्यामध्ये टमॅटो, थोडीशी कोथिंबीर किती होतं मला पाहिजे ती. आणि हे बेसन, बेसन वाटीभरच आहे, जास्त काही बेसन नाही, तेवढंच बनवणार आहे मस्तपैकी असं चांगलं. एक मिनिट हा. बंद करू नको, मला बेसन गरटलेलं दाखवायचं आहे. कर, थांब जरा, येऊ दे. एवढा हिरो कट करतो का बनवायला?
आता फ्राय करून दाखवतो. अशा प्रकारे.
तुला थोडं ठेवते स्वप्नील, थांब, गडबड करू नको. थांब, सोडू नको, थांब थांब जरा.
मला थोडं ना अजून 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 तर.
चल कर चालू. तर छानपैकी असं बेसन मी फेटून घेतलेलं आहे मस्त हाताने, गाठे पडले ते छान असं.
बास, ओके.
आणि ह्याच्यामध्ये मी आता घातलेला आहे, एक मिनिट दाखवते.